नमस्कार प्रेक्षकांनो, तारिणी या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागात आपल्याला खूपच मोठा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. मित्रांनो, मालिका आता वरचेवर खूपच रंजक अशा वळणावर जाताना आपल्याला दिसते आहे. तर मालिकेत आता केदारला मारण्याचा प्रयत्न युवराजकडून होणार आहे आणि त्याला आता कौशिकीसमोर कसं सत्य येणार आणि तारिणी त्या युवराजचा प्लॅन कसा उधळून लावणार हे सगळं पाहणं मित्रांनो खूपच रंजकदार ठरणार आहे. म्हणूनच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला आता असं पाहायला मिळतंय, दयानंद खांडेकर इकडे हॉस्पिटलमध्ये आता पोहोचलेले असतात आणि केदारला बघून त्यांना जबरदस्त धक्का बसतो. ते बोलतात, माझा केदार कसा आहे, नक्की त्याला काय झाले? आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा आता मित्रांनो घडतं तेव्हा मात्र प्रश्न उभा राहिलेला असतो. दया काका खूप घाबरले आणि ते म्हणतात, हे काय होऊन बसलं, हे कोणी केलंय सगळं? त्याचबरोबर प्रेक्षकांनो तेव्हा मात्र आपण पाहतोय दया काका म्हणत असतात, मी त्याला आता रक्त देणार आहे, कारण केदार माझाच मुलगा आहे आणि माझं आणि त्याचं ब्लड ग्रुप नक्कीच जुळणार आहे. त्यावर आता डॉक्टर म्हणतात की AB negative. दया काका म्हणतात की माझासुद्धा ब्लड ग्रुप तोच आहे. तेव्हा आता सगळी तयारी केली जाते आणि हे सगळं घडत असताना प्रेक्षकांनो आपण पाहतोय की इकडे आता दया काकांनी निर्णय तर घेतलेला असतो, तरीही केदारला मात्र ते रक्त देणं त्यांचं मान्य नसतं. केदार आता बोलायला लागतो तेव्हा केदार आता म्हणतो की हे सगळं जेव्हा घडतंय तेव्हा केदारमध्येच बोलतो, या माणसाचा आणि माझा काही एक संबंध नाही आहे, या माणसाने मला रक्त द्यायचं नाही आहे, मी मेलो तरी चालेल पण या माणसाचं रक्त मला पाहिजेच नाही आहे. तेव्हा मित्रांनो हे मात्र प्रश्न उभा राहिलेला असतो खूप मोठा. त्याचवेळी दया काका खूपच घाबरतात. ते म्हणतात, काय चाललंय, अरे काय बोलतोय हा मुलगा, त्याला कळतंय का तो काय बोलतोय, माझ्या बाबतीत असं का बोलतोय? आता मात्र दयानंद खांडेकर थोडेसे पॅनिक झालेले असतात आणि त्या क्षणाला मात्र इकडे मित्रांनो मोठा प्रश्न उभा की आता करायचं काय, आणि आता करायचं काय असं म्हटल्यावर इकडे मात्र दया काकांना डॉक्टर आता कामच सावरू लागतात. ते म्हणतात, चला काय झालंय नक्की दया, तू चल आपण बघूया काय करायचे. आता मात्र इकडे दया काकाला ते घेऊन जातात आणि कौशिकीला सांगतात की अगदी जा बाहेर त्यांना घेऊन, बाकीचं मी बघतो. मग डॉक्टर बोलावतात नर्सला IV check करायला की नक्की काय झालंय, या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. त्यांना आता विचारलं जातं की काय झालं असं म्हणत आता दया काका सांगतात. इकडे कौशिकी म्हणत असते, दया काका थोडेसे शांत व्हा. इकडे मात्र दया काकांना खूप काळजी वाटते. केदार काही एक ऐकायला तयार नसतो, तो माझं ब्लड घेत नाहीये, मी काय करू? अगं कौशिकी, माझं रक्त माझ्या पोराच्या कामी नाही येणार तर मी काय कामाचा, असं ते बोलू लागतात. तेव्हा मात्र इकडे सगळेच जण बोलत असतात. कौशिकी येते, त्याचबरोबर तारिणी येते आणि म्हणते थोडं शांत व्हा, त्यांची परिस्थिती काय आहे हे माहिती आहे ना, थोडं शांत राहा असं म्हणत ती दयानंद खांडेकरांना समजावते. परंतु मित्रांनो तारिणी आता समजावू लागते की दया काका थोडं शांत व्हा ना बाबा, तुम्ही शांत व्हा. तेव्हा बाबा म्हणतात, मी हात जोडतो तारिणी, फक्त केदारला माझं रक्त दे, माझ्या मुलाला माझं रक्त मला द्यायचं आहे, माझ्या पोराचा जीव मला वाचवायचा आहे. त्यावर आता तारिणी कळकळीने म्हणते, बाबा आहो हो, तो तुमचाच मुलगा आहे, तो तुमचा अधिकार आहे, हे कोणीच हिरावून घेऊ शकणार नाही, त्याला रक्त तुम्हीच देणार आहात. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा बोललं जातं मित्रांनो, तेव्हा आपण पाहतोय तारिणी सांगत असते, आणि तुम्ही बाबा हात जोडायची बिलकुलच गरज नाही आहे, तुमची मुलगी एवढी मोठी नाही आहे, तिच्यासमोर तिच्या बापाने हात जोडले पाहिजे, असं तारिणी मात्र इकडे दयानंद खांडेकरांना म्हणत असते. केदार तुमचंच रक्त आम्ही देणार आहोत त्याला, आता मी डॉक्टरांना बोलावते आणि जी काही प्रोसेस आहे ती करायला सांगते. कौशिकीसुद्धा आता तारिणीचं बोलणं ऐकून खूपच शॉक होते, तिलाही चांगलं वाटतं, कारण तारिणीचं जे बोलणं आहे ते कौशिकीला ऐकून धक्का बसलेला असतो, कारण तारिणी अगदी मनापासून कळवळीने या सगळ्या गोष्टी बोलत असते. मित्रांनो, त्याच वेळेला आपल्याला इकडे पाहायला मिळतं तारिणीचं जे काही म्हणणं आहे, केदार तुमचा मुलगा आहे, तुमच्या दोघांमध्ये कोणीही येऊ शकत नाही, काही झालं तरी केदार हा फक्त आणि फक्त दयानंद खांडेकरांचाच मुलगा आहे. खूप छान वाटलं त्यांना असं तारिणीने बोलल्यावर. मित्रांनो, इकडे मात्र त्यांनी समजून घेतलेलं असतं, तारिणीने त्यांची छान प्रकारे समजूत काढलेली असते. इकडे आपण पाहतोय त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं त्याचबरोबर इकडे आपल्याला असं दाखवलं जात आहे मित्रांनो, चेतना काकू सांगत असते काही झालं तरीही आता केदारच्या बाबतीत जे काही झालंय ते कळत नाहीये, नक्की काय झालंय, कुणी केलंय, कौशिकी गेलीये. मग लगेच पद्मिनी म्हणू लागते, म्हणजे काय झालंय, तेव्हा ती सांगू लागते की केदारला लागलेलं आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. त्यांच्या दोघींचं बोलणं आता पाठीमागून इकडे युवराज ऐकत असतो. मित्रांनो, युवराज म्हणत असतो, काय चाललंय नक्की? पद्मिनी म्हणते, सुंठे वाचून खोकलाच गेलाय असं झालंय, कौशिकीला फोन कर आणि विचार काय झालंय. तेव्हा कौशिकीला फोन केला जातो. कौशिकीला चेतना विचारू लागते की कौशिकी, अगं नेमकं केदारला काय झालंय, तो कसा आहे, केदारवर अटॅक झालाय, हल्ला झालाय? चेतना असे प्रश्न विचारते. तेव्हा ती म्हणते, हो हो, त्याच्यावर हल्ला झालाय, त्याला कोणीतरी मारलेलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर ती मात्र खूप घाबरते आणि ती म्हणते की त्याची तब्येत आता कशी आहे, क्रिटिकलच आहे का? त्यामुळे मित्रांनो, हे जेव्हा सगळं घडतं तेव्हा पद्मिनी ऐकत असते. आता डॉक्टर कामत हे त्यांच्याकडे ट्रीटमेंट सुरू करतात, बघू आता पुढे काय होतंय असं ते बोलतात. आता मात्र इकडे प्रेक्षकांनो पद्मिनी पाहत राहते, कारण ज्या गोष्टी घडत असतात त्या पद्मिनीला अजिबात पटलेल्या नसतात. कौशिकी म्हणते की चेतना काकू, मी आता हॉस्पिटलमध्ये आहे आणि मी तुम्हाला नंतर बोलते असं म्हणून तिने फोन ठेवून दिलेला असतो. मित्रांनो, इकडे मात्र ती पद्मिनी म्हणते, ज्याने कुणी हे केलंय ना मला तो भेटला पाहिजे, त्याचा ना मी अक्षरशः स्वागतच करणार आहे, हार घालून सत्कार करणार आहे त्याचं. आणि मित्रांनो, युवराज मात्र मागे उभा राहून हे सगळं ऐकत असतो. इकडे मात्र जे डॉक्टर कामत आहेत नक्कीच त्याला वाचवणार ही गोष्ट युवराजच्या लक्षात येते. तेव्हा पद्मिनी म्हणते, हा डॉक्टर कामत प्रत्येक वेळेस आपल्या मधात काय येतो, याला काय करायचं आहे आपल्यामध्ये येऊन? त्यानं आता त्याचं काय चाललेलं असतं. इकडे दयानंद खांडेकर ब्लड डोनेट करत असतात.
त्यांना केदारसोबत घालवलेला प्रत्येक क्षण, त्याच्यासोबत घालवलेले आनंदाचे क्षण, सगळं सगळं आता आठवत असतं. तेव्हा मात्र मित्रांनो, इकडे इकडे आपण पाहतोय या सगळ्या गोष्टी दया खांडेकर आठवतात, त्यांना आनंद होतो. मात्र इकडे त्यांची मैत्री झालेली असते, दया काकांना चक्कर आलेली असते, तेव्हा केदारने कसं सावरलं, पद्मिनी आणि केदार या दोघांनी त्यांना गाडीत बसवलं होतं. त्याचबरोबर निशीच्या लग्नाच्या वेळेस, हळदीच्या वेळेस जे काही दया काका बेलसरेंच्या घरी जायचे तेव्हा केदार त्यांच्याशी कशा पद्धतीने राहायचा, त्यांचं नातं किती छान होतं. केळीचे खुंट ते सगळं सगळं त्यांच्या अंगावर जे काही पडणार होतं केदार त्यांना वाचवतो. या सगळ्या सगळ्या गोष्टी मित्रांनो दयानंद खांडेकरांना आठवत असतात. इकडे आता आपल्याला असं पाहायला मिळतंय मित्रांनो, त्यांना वाटतं माझ्या मुलाला काही झालं नाही पाहिजे, एवढीच फक्त त्यांची एक इच्छा असते. आणि त्यासोबतच इकडे त्यांना असंही वाटतं की माझा मुलगा सुखरूप राहिला पाहिजे आणि केदारला रक्त दिलं जातं. दयानंद खांडेकर आज इकडे ऐनवेळेस येऊन खूप मोठा निर्णय घेतात, त्याचमुळे फक्त त्यांच्यामुळे केदारचा जीव आज वाचणार असतो. आणि प्रेक्षकांनो, इकडे आपण पाहतोय आता रक्तदान झाल्याच्या नंतर केदारच्या रूमकडे ते येतात, केदारकडे पाहू लागतात, तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की केदारची अवस्था काय झाली आहे. इकडे मात्र तारिणी खूपच गहन विचारात असते. तारिणी म्हणत असते, काय होऊन बसलं हे सगळं, मी कोणाला काही सांगूही शकत नाही आहे, कोणाला काही बोलूही शकत नाही आहे. आज केदारने जे काही केलं आहे ते खूप मोठं त्याने पाऊल उचललं आहे, त्याच्या बाबतीत त्याने जे काही निर्णय घेतला आहे तो खूपच मोठा डिसिजन आहे. तेवढ्यात सुमीचा कॉल येतो. मित्रांनो, सुमीचा कॉल आल्यानंतर तारिणीला धक्काच बसतो. तारिणी सुमीला बोलते, परंतु जेव्हा तारिणी सुमीला बोलत असते तेव्हा मात्र इकडे आपण पाहतोय डॉक्टर कामत येतात, केदारला ब्लड दिलंय आणि केदार आता इकडे नॉर्मल होऊ लागतोय असं ते सांगतात. डॉक्टर कामत जेव्हा हे सगळं सांगतात तेव्हा मात्र नेमकं फोनवरून सुमी सगळं ऐकते आणि इकडे तारिणी कॉल कट करून टाकते. मित्रांनो, सुमीने अर्धवटच ऐकलेलं असतं, तिला आता टेन्शन आलेलं असतं की नक्की काय झालंय, केदार कसा आहे, केदारला काही झालंय का? तेव्हा मात्र डॉक्टर कामत म्हणतात, केदार आता आउट ऑफ डेंजर आहे, आता आपण रिलॅक्स राहिलं तरी चालेल. डॉक्टर कामतांच्या अशा बोलण्यावर तारिणीला थोडं रिलॅक्स वाटतं. मग कौशिकी डॉक्टर कामतला म्हणते की दयानंद खांडेकर तिकडे बसलेत, काका त्यांना तुम्ही प्लीज बोला, काय झालंय ते सगळं सांगा आणि घरी जाऊन आराम करायला सांगा, ते फक्त तुमचंच ऐकतात. असं जेव्हा कौशिकी डॉक्टरांना सांगत असते मित्रांनो, त्याच वेळेत आता डॉक्टर कामत इकडे दयानंद काकांची समजूत काढायला जातात. कौशिकी तारिणी दोघी पाहत असतात तेव्हा हे सगळेच आता तिकडे जातात, त्यांच्याशी बोलू लागतात, काय झालं असं विचारतात. तेव्हा मात्र मित्रांनो आपण पाहतोय दया म्हणतात, मी कुठेच जाणार नाही आहे रे, मला काही सांगू नको घरी वगैरे जायला. इकडे डॉक्टर कामत म्हणतात, हे बघ दया, तू असा विचार करू नकोस बरं, तुझ्या लक्षात येत नाही आहे का काय झालं काय नाही झालं, तू आता समजून घे, सगळी गोष्ट लक्षात ठेव. अरे आता केदार एकदम चांगला आहे, तो आता तब्येत त्याची चांगली आहे, आउट ऑफ डेंजर आहे, म्हणून तू आता घरी गेलास तरी चालेल. यावर मात्र कौशिकी म्हणते, काका प्लीज तुम्ही घरी जा, मी आणि तारिणी इथे आहे, आम्हाला काही मदत लागली तर आम्ही तुम्हाला बोलवून घेऊ.
असं म्हटल्यावर सुद्धा प्रेक्षकांनो, दयानंद खांडेकर काहीच ऐकायला तयार नसतात. ते म्हणतात, मी घरी गेलो तर माझं लक्ष लागणार नाही, मला खूपच व्यथित वाटेल, माझा मुलगा इथे, त्यामुळे मी इथेच थांबतो. तारिणी मात्र आता खूप प्रेमाने म्हणते, बाबा प्लीज तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, कौशिकीताई आहेत, आम्ही सगळं इथं मॅनेज करू, काही वाटलं तर तुम्हाला फोनवर कळवू. तेव्हा दया काका म्हणतात, बघा मला फोनवर सगळं कळवशील ना? तेव्हा तारिणी म्हणते, हो बाबा नक्की सगळं सांगेल. त्याचबरोबर आता इकडे तारिणीने त्यांना पाठवलेलं असतं. मित्रांनो, तारिणी केदारच्या जवळ येऊन आता बसलेली असते. परत एकदा सुमीचा व्हिडिओ कॉल येतो. सुमी विचारते, तारिणी अगं काय झाले मला सांग. तारिणीला व्हिडिओ कॉल केला, त्यात सुमीने तारिणीला जे प्रश्न केले की केदारवर हल्ला झालाय, त्याला कोणीतरी मारलंय, त्याला खूप मार लागलाय. आता मात्र तारिणी रडायला लागते. सुमी म्हणते, बघ तारिणी काळजी करू नकोस, माझ्या लेकरू एवढं गुणी आहे ना, त्याला कोण असं केलं गं, त्याच्या बाबतीत कोण असं त्याचं दुश्मन बनलंय? सुमी विचारते. तेव्हा मात्र इकडे तारिणी सुमीला दाखवते केदारचा फोटो आणि तेव्हा मात्र सुमीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तो तुझा नवरा आहे, तू काळजी घे त्याची, तुझं कर्तव्य आहे. 7 जन्म तुम्ही दोघांनी एकमेकांना वचन दिलंय, 7 जन्माची तुमची साथ आहे, त्यामुळे अजिबात त्याला सोडू नको, त्याला काहीच होणार नाही, देव तुमच्या पाठीशी आहे. असं म्हणत सुमी आता खूपच त्याला आधार देते. मित्रांनो, तर आता उद्याच्या भागात आपल्याला काय पाहायला मिळणार आहे की तारिणी सकाळी आवरून सावरून इकडे आलेली आहे, केदारची काळजी करत असते आणि इकडे एक बॉस म्हणून मला आता खूप अभिमान वाटतोय असं केदार तारिणीला बोलत असतो. तो म्हणतो, आपली आयडेंटिटी बाहेर येऊ नये म्हणून तू मार खाल्लाय, एक मैत्रीण म्हणून तर मी खुश आहे, पण एक अधिकारी म्हणून तर जास्तच आहे. तेवढ्यातच प्रेक्षकांनो टीमचा फोन आलाय म्हणून केदारची चौकशी ते करत असतात. तारिणी थोडीशी बाहेर जाते. नेमकं त्याच वेळेस आता युवराज खांडेकर तिकडे आलाय आणि डॉक्टरांच्या वेशामध्ये युवराजने त्याच्या रूममध्ये एंट्री केलेली असते. युवराज केदारला इंजेक्शन द्यायला आलाय, त्याचा जीव घ्यायचा प्रयत्न करणारे. आणि आता प्रेक्षकांनो, आता खरंच ही मालिका खूपच मोठ्या टर्निंग पॉईंटवर गेली आहे. खरंच आता युवराजला तारिणी ओळखणार का आणि त्याला ओळखल्यावर त्याची जबरदस्त धुलाई करणार का? पुढे आता काय होणार आहे हे सगळं सगळं येणाऱ्या भागातच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तर आता युवराज केदारचा जीव घेण्यामध्ये खरंच यशस्वी होणार का? तारिणीला त्याचा जीव वाचवण्यात यश मिळणार तर काय पुढे मालिकेत धमाका होणार? हे सगळं सगळं पाहणं खूपच रंजकदार ठरणार आहे. म्हणूनच चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रेक्षकांनो तुमची प्रतिक्रिया आम्हाला आवर्जून नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.